तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shree Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, स्वामींचे स्वप्नात दर्शन झाले, काय असू शकतात संकेत, जाणून घ्या नेमका अर्थ. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. स्वप्नात येऊन स्वामींनी दर्शन दिल्यावर नेमके काय करावे जाणून घ्या. मनी वसे ते स्वप्नी दिसे असे म्हटले जाते. माणूस हा आशावादी प्राणी आहे. जीवन जगताना तो विविध प्रकारची स्वप्ने पाहत असतो. काही स्वप्न पूर्ण होतात तर काही अपूर्ण राहतात. स्वप्न ही माणसाला मिळालेली एक चमत्कारिक गोष्ट आहे. विस्तीर्ण रखरखलेल्या वाळवंटात एखादे मृगजळ माणसाला सकारात्मकता देते, त्याचप्रमाणे माणसाने पाहिलेले स्वप्न किंवा त्याला पडलेले स्वप्न एक आशेचा किरण देतात. अशातच अनेकांना स्वप्नात विविध देवदेवतांचे, आराध्यांचे दृष्टांत मिळतात असे म्हटले जाते. कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नात दिसले तर त्याचा नेमका अर्थ काय, हे कोणते संकेत मानायचे याविषयी जाणून घेऊया. माणसाच्या जीवनात अनेक नकारात्मक घटना घडत असतात. वास्तविक पाहता झोपेतील स्वप्ने अनेकदा आठवतही नाहीत. मात्र काही स्वप्न अशी असतात की जी कायम स्मरणात राहतात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मृतिगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारे साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. अनेक जण दिवसरात्र स्वामींचे नामस्मरण करतात, स्वामींची सेवा करतात. आपली सेवा स्वामीचरणी पोहोचली की एखाद्या वेळेस स्वामी समर्थ महाराज स्वप्नात येऊन दर्शन देतात. जे स्वामींची सेवा करत नाही त्यांच्याही स्वप्नामध्ये कधीतरी स्वामी येतात. स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शन झाले तर काय असू शकतात संकेत? स्वप्नात स्वामी समर्थ दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते. स्वामी तुमच्यावर कृपा करत असल्याचे हे संकेत मानले जातात. तसेच स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत असाही एक अर्थ सांगितला जातो. स्वप्नात स्वामींचे दर्शन म्हणजे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडण्याचे शुभ संकेत आहेत. समस्या, अडचणी दूर होऊ शकतात आणि जीवनाचे सार्थक होऊ शकते. यामागील एक अर्थ असू शकतो. असे म्हटले जाते, जीवनात शुभता येणे, शुभ घटना घडणे याचेही ते द्योतक मानले जाते. स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि तुम्हाला अडचणीच्या काळात मदत करतील असा विश्वास असे स्वप्न देतात. स्वप्नात स्वामी दिसणे हे तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला बळ देण्याचाही एक संकेत आहे. स्वप्नात स्वामी दिसणे हे तुमच्या मनात असलेल्या श्रद्धा आणि तयार झालेल्या भावनिक बंधाचे प्रतीक असू शकते.
असेही म्हटले जाते. स्वप्नात स्वामी समर्थ दिसणे ही एक भाग्याची आणि शुभ बाब मानली जाते. तसेच स्वामींशी संबंधित असलेला वटवृक्ष दिसणे हेही अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. स्वामी महाराजांनी स्वप्नात दर्शन दिले आणि तो दृष्टांत जाग आल्यानंतर स्पष्टपणे स्मरण असेल तर लगेच स्वामींची जमेल तशी सेवा करावी. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर त्यांना आदराने नमस्कार करा आणि त्यांच्यावर प्रेम आणि श्रद्धा व्यक्त करा. स्वप्नात स्वामी दिसल्यानंतर स्वामी नामाचा जप करा आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करा. स्वामींनी स्वप्नात येऊन जे मार्गदर्शन केले असेल, जो स्वामी आदेश झाला असेल तो अत्यंत प्रामाणिकपणे मनापासून श्रद्धेने, निष्ठेने आणि पूर्ण समर्पित भावनेने पाळावा. ते पूर्ण होण्यासाठी मेहनत, परिश्रमाची पराकाष्ठा करावी. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. स्वामी सदैव पाठीशी आहे ही धारणा पक्की ठेवावी. अखंडितपणे आपण जी स्वामी सेवा करत असाल ती कायम ठेवावी. Shree Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.